तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर नवीन वर्ष चालू झालं आहे, तर दोन हजार सव्वीस. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या गावची यात्रा आहे. तुम्हाला मागील ब्लॉगमध्ये मी सांगितलेलंच होतं की उद्या आमची यात्रा असणार आहे, तर यात्रेविषयी ब्लॉग असणार आहे. तर गाव, आमची गावची परंपरा ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही आमची यात्रा नवीन वर्षाची पहिल्याच दिवशी होणार आहे. खूप काही परंपरा आणि प आमचे हे असतात, त्या तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये भे बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच बघा हा शेवटपर्यंत ब्लॉग. तर तुम्हाला दाखवतो आमच्या गावची परंपरा आणि यात्रा कशी असते ती. तर चला भेटूया ह्या ब्लॉगमध्ये. भाजायची तरी त्यांना तुमचं म्हातारा.
हा, त्यांच्या मला दादो पाहिजे, दादो. आणि बसा. रोहण्या, ए रोहण्या भावा, नाश्ता दे की मला.
वडापाव देणार?
वडापाव दे की.
चिकन काय, चिकन सिक्स्टी फाय देणार का वडापाव देणार?
दे की.
राड्या दे की.
ए लाजलेला
राड्या दडून दडून खातोस, दडून दडून खातोस, दडून दडून खाते, दडून दडून खाते.
दे की रे, दे की. दडून दडून खाते, दे की रे, दे की रे, दे की रे रोहण्या, सोडणार नाही आता, पाहिजेच मला तरी पाहिजेच.
आज सोडणार नाही, तसं सोडणार नाही.
कांदा रोहण्याच्या नावाखाली मला एक वडा दे.
दोन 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 आणि पार्सल चार, पार्सल चार ह्याच्या नावाखाली.
हा.
बाबा कुठे बिल भागवतोय.
काय करायला?
ते आमचे शिवाजी गुरुले आहेत ते त्यांची काहीतरी पूजा आहे म्हणजे किरकोळ.
हा, होय काय? म्हाळाची असेल.
कसली काय आहे ती मला काय माहित नाही, तर तिथं गेल्या.
बर, हे बघ, सगळा गाव इथं खोळंबलाय.
हा,
गणपतीची मूर्ती आणून ठेवली. आपल्याला गणपतीची प्राण प्रतिष्ठापना करायची आहे. जरा काकांनी फोन तरी लावला तर मोठा हाक तरी मार बघू.
हाक मारतो मोठ्या
हा हा, हे बघ, अशी हाक मारायची, काका लगेच इकडे यायला पाहिजे.
लगेच.